नमस्कार, Daily Home Cooking Food आपलं स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या वालाची भाजी बनवणार आहोत, बटाटे घातलेले. या ठिकाणी आम्ही वाल स्वच्छ धुवून त्याची साल काढून एक वाटीभर आम्ही वाल घेतले आहेत. या ठिकाणी एक कांदा आम्ही चांगल्या प्रकारे कटिंग करून बारीक करून घेतले आहेत.
हे मोड
मोड काढलेले वाल आहेत, आपण पाहू शकता बघा, अशा प्रकारे मोड काढून घ्यायचे हे वाल, हे मोड काढलेले वाल आहेत. आणि हा जो बटाटा आहे हा स्वच्छ धुवून आपण साली सकटच वापरायचा आहे, म्हणून हा या ठिकाणी आपल्याला दाखवण्यासाठी घेतला आहे, पण वापरताना तो कटिंग करून वापरणार. आणि या ठिकाणी मसाल्याच्या डब्यामध्ये मसाले आहेत आणि हे सुकं वाटण, हे वालाची भाजी बनवण्यासाठी वाटप बनवून घेतलेलं आहे, याची रेसिपी मी नंतर अपलोड करेन. वालाची भाजी बनवण्यासाठी गॅसवरती आम्ही कढई तापत ठेवली आहे. या ठिकाणी आम्ही 2 चमचे तेल या कढईमध्ये तापत ठेवलेल्या कढईमध्ये टाकलेलं आहे. या ठिकाणी आम्ही बटाटा सुद्धा कटिंग करून घेतलेला आहे, मध्यम आकाराचे पीसेस कट करायचे. आणि कढईमधील तेल चांगलं तापलेलं आहे. आपण यामध्ये राई जिरं टाकून घेऊया. साधारणतः छोटे 2 चमचे, 1 चमचा टाकला तरी चालेल. एक छोटा चमचा राई टाकली आहे, जिरं टाकूया. चला, राई जिरं चांगलं तडतडलं आहे. यामध्ये कांदा कटिंग केलेला टाकायचा. चांगल्या प्रकारे फोडणी झाल्यानंतर जरा आपण हे ढवळून घ्यायचं. कांदा जरा गुलाबी लाल तांबूस होईपर्यंत आपल्याला जरा हा फ्राय करायचा आहे तेलामध्ये. कांदा चांगल्या प्रकारे फ्राय करून झालेला आहे. आपण यामध्ये हिंग टाकून घेऊया. एक साधारणतः छोटा चमचा हिंग टाकायचं आणि परतून घ्यायचं. अर्धा चमचा हळद टाका, बारीक छोटा चमचा. आणि मग नंतर मालवणी मसाला 2 चमचे. मालवणी मसाला 2 चमचे टाकून झाल्यावर 1 चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा धने पावडर. चला परतून घेऊया संपूर्ण कांदा. चांगलं हे असं चांगल्या प्रकारे आपल्याला हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे. कांदा चांगल्या प्रकारे भाजून झालेला आहे. यामध्ये आपण 1 वाटी वाल जे आहेत ते आपल्याला ऍड करायचे आहेत आणि परतून घ्यायचे आहे. वालाची भाजी तयार करण्यासाठी आपल्याला हे संपूर्ण ढवळायचे आहेत आणि मग बटाटे ऍड करूया. कटिंग केलेले धुतलेले हे बटाट्यांचे पीसेस आपल्याला यामध्ये ऍड करून परतून घ्यायचे आहे. एक बटाटा पुरेसा होतो. भाजी चांगल्या प्रकारे ढवळून झालेली आहे. आपल्याला यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. बाजूच्या गॅसवरती आम्ही एका टोपात गरम पाणी करत ठेवलं होतं, आपण पाहू शकता. हे पहा किती सुंदर आपली वालाची भाजी तयार होत आहे. संपूर्ण भाजी आपण यामध्ये ढवळून पुन्हा घ्यायची. यामध्ये फक्त वाटप घालणं बाकी ठेवलं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ आपण ऍड करायचं. जरा चांगल्या प्रकारे आम्ही हे ढवळून घेतलेलं आहे.
ढवळून झाल्यावर आपण यावरती झाकण ठेवूया 10 मिनिटांसाठी. बारीक गॅसवर शिजायला द्या. 10 मिनिट हे झाकून ठेवलंय तोपर्यंत. आणि हे वाटप आपण बनवून घेतलेलं वाटप आहे, हे मिक्सरला लावून घेऊया. चला, हे मिक्सरच्या भांड्यात आपण ऍड करूया आणि जरा हे वाटप आपण जरा मिक्सरला फिरवून आणूया. जरा घरात बनवून ठेवतो. हे मिक्सरमध्ये वाटप ऍड केल्यानंतर आपण हे जरा फिरवून आणूया. चला, वाटप तयार करून झालेलं आहे. आपण पाहू शकता पाणी टाकून चांगल्या प्रकारे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. झाकण उघडून पाहूया वालाची भाजी शिजली का. वाव, खूपच सुंदर रंग आलेला आहे आणि वालाची भाजी ही सुरेख दिसत आहे. खूपच चांगल्या प्रकारे शिजली आहे की नाही पाहण्यासाठी चमच्याने ढवळून पाहूया. हा, वालाची भाजी खूपच छान प्रकारे शिजली आहे. बटाटा सुद्धा छान शिजला आहे, आपण पाहू शकता. बघा, शिजला आहे बटाटा सुद्धा. चला, वालाच्या भाजीमध्ये आपण जरा वाटप ऍड करूया. जरा वाटप जरा ढवळून घेतल्यानंतर मिक्सरमधील सर्व वाटप या वालाच्या भाजीत आम्ही ऍड केलं आहे आणि पुन्हा त्या मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून ते संपूर्ण मिश्रण या वालाच्या भाजीमध्ये टाकलं आणि गॅस फ्लेम जरा फास्ट केली आणि हे ढवळायला घेतलं. या ठिकाणी वालाच्या भाजीत टाकण्यासाठी आम्ही या ठिकाणी कोकम घेतलेले आहेत. हे गावसून आम्ही आणलेले कोकम चांगल्या प्रकारचे कोकम आहेत. हे जरा आपण या वालाच्या भाजीमध्ये आपण ऍड करायचे आहे. हे सर्व कोकम ना आम्ही या भाजीमध्ये ऍड केले, कारण का ही मालवणी पद्धतीची वालाची भाजी ही अशीच करतात. आपल्याला जर ही रेसिपी आवडली तर घरी नक्की करा आणि आम्हाला सांगा कमेंटमध्ये की कशी भाजी आपण बनवता आणि आम्ही बनवलेली भाजी कशी आहे. उकळी छान प्रकारे आलेली आहे. आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया.
हे वाटप
वाटप शिजण्यासाठी 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवायचं. चला, 5 मिनिटं झाली आहेत, झाकण बाजूला करून पाहूया. चला, स्लो गॅसवर आम्ही ठेवली होती. चला, 5 मिनिटांनंतर आपण ही भाजी ढवळून घेत आहोत.
छान शिजले.
बघा, छान प्रकारे ही भाजी शिजलेली आहे. आपण ही भाजी डिशमध्ये काढून घेऊया.
गॅस बंद केला.
गॅस बंद केलेला आहे. वाव, खूपच सुंदर दिसत आहे वालाची बटाटा घालून बनवलेली मालवणी पद्धतीची मसालेदार भाजी. अशा प्रकारे आम्ही बनवली वालाची मसालेदार मालवणी पद्धतीची भाजी. बघा किती सुंदर दिसत आहे ना. मी जवळून आपल्याला दाखवतो. बघा, खूप सुंदर तयार झाली आहे. मोजक्याच साहित्यात बनवलेली वालाची ही भाजी आपल्याला जर आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.